चला नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, आपल्या छत्रपती संभाजीनगरची शान इथं. तर चला आपण आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त भगवान बुद्धांना वंदन करण्यासाठी विद्यापीठ इथे आलो आहोत. तर चला आतमध्ये आपण आता जातोय. अतिशय सुंदर दृश्य, शांत वातावरण, अतिशय निसर्गरम्य, एकदम मन गुंतून जाणार आणि मनाला एकदम असं प्रसन्न वाटणार असं वातावरण विद्यापीठामध्ये आहे. आणि आज आम्हाला इथं भरपूर आनंद झाला इथं येऊन. हे आपलं ऊर्जास्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि हे आहे आपलं युनिव्हर्सिटीचा रोड. आपण आता जात आहोत जात आहोत आतमध्ये. रस्त्यामध्ये चालता चालता भरपूरसे मित्र पण भेटलेत. हे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळा. आता इथनं आतमध्ये आपण परत जाणार. आणखी आणखी दहा पंधरा वर्ष झालेत इकडं काही रोडाचं काम झालेलं दिसत नाही आहे. जशी पाहिजे तशी गर्दी नाही आहे. भरपूरसे दिवस झालेत आम्ही इथं गेलो नव्हतो. आज मी मॅक्झिमम कमीत कमी तीन चार वर्षानंतर इथे आलो. चला बघू आता आतमधलं दृश्य. आता सगळ्यात अगोदर आपण आपली गाडी पार्क करू आणि बघू मधलं वातावरण कसं आहे. गाडी कुठं लावू हा विचार करत होतो, कुठं लावायची गाडी. चला ही आहे पार्किंगची जागा. आता आपण हे आमचे मित्र भेटलेत आम्हाला. आता चला आपण चाललो आतमध्ये. आता मारली आपण एंट्री. भरपूरसे लोक आले होते फॅमिलीसोबत, भरपूर जण लहान लहान मुलं होते. प्रत्येकाचे छोटे छोटे व्यवसाय बघून आणखी मनाला छान वाटलं. हे आपण आता इथं भगवान बुद्धांना वंदन करतोय. हे बाहेर देशातले भंते आले होते जपानचे, त्यांनी समाजांना प्रबोधनकार केले. आता आपण आलोय बाहेर. आता आपण जाणार वरती. माझ्या पाठीमागं आमचे मित्र शैलेश चाबुकस्वार आहेत, परत महेश गायके पण आहे माझ्यासोबत. आता आपण चाललोय वरती. इथं अशोक चक्र आहे भगवान बुद्धांचं. बाजूला एक छोटंसं विहार आहे, त्या विहारामध्ये पण भरपूरशी गर्दी होती. आणि इथं वातावरण खूप शांत आणि एकदम थंड वातावरण होतं. ऊन भरपूर होतं, पण इथं आल्यानंतर थोडंसं बरं वाटलं आहे. गर्दी भरपूर होती. आणखी असं वातावरण बघून मनाला आणखी छान वाटलं. आता आपण जाणार स्टेजवरती. स्टेजवरती परत आमचे बंधू आम्हाला भेटलेत. त्यांना भेटल्यानंतर आपण परत एकदा भगवान बुद्धांना वंदन करू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकदा पाया पडू.
फोटो काढण्यासाठी भरपूर गर्दी होती गर्दी होती. आजूबाजूला भरपूरसे लोक असे बघत होते, तर थोडंसं वेगळं फील झालं, छान वाटत होतं मनाला. कारण माझा समाज आणखी समाजामधल्या लोक जास्त आणखी पुढं पुढं चाललेत. आणखी समाजाची अशी प्रगती बघून मनाला आणखी खूप छान वाटलं. आता आपण चाललो वरती, आणखी बघू वरचं वातावरण कसं आहे. खूप गरमी होत होती. वरती चालताना जुने दिवस आठवण येत होते कॉलेजमधले, कारण आम्ही कॉलेजमध्ये असताना भरपूरसे मित्र मित्र आम्ही इकडे यायचो आणि भरपूरसे आमच्या आठवणी आहेत. गर्दी असल्यामुळे वरती जाऊ की नको जाऊ असं वाटत होतं, पण शेवटी गेलोच वरती. पण वरती गेल्यानंतर आणखी एक गोष्ट अशी कळाली की वरतीसुद्धा सगळे गेट बंद आहेत, म्हणून आम्ही जागेवरतीच कॅमेरा फिरवला आहे. भरपूरसे जण वापस येत होते. असं निसर्गरम्य वातावरण विद्यापीठाला आहे. खूप शांत वाटतं मनाला इथं बसून, म्हणून दोन एक मिनटं आम्ही तिथं बसलो. बसल्यानंतर आणखी इकडं शांत एकदम मस्त हिरवगार सुंदर छान झाडं वगैरे आहेत. आता आपण चाललो वापस, बघू आता वापस जाता जाता. भरपूर विद्यार्थी होते, से सेल्फी वगैरे काढत होते. आता आपण चाललो आहे विक्रेत्यांकडं. सगळ्यात अगोदर आपण जाणार एका जागेवरती बुक स्टॉल लागला होता, आनंद प्रकाशन. खूप छान छान बुक्स होते तिथं. परत त्याच्याच बाजूला लागलं आहे ब्लड डोनेट्स, तिथं पण खूप भरपूरशा लोकांनी त्यांना प्रतिसाद दिला आहे. आता वापस जाता जाता परत आणखी आपण टी शर्ट्स बघतोय. टी शर्ट्सवरती पण खूप छान प्रिंट्स होत्या, असं नवीन काहीतरी होतं. मला तिथे एक टी शर्ट खूप आवडलं होतं. भगवान बुद्धांची त्याच्यावरती प्रिंट होती आणि बाबासाहेब पण होते.
यावेळेस जास्त उन्हाची गरमी असल्यामुळं भरपूरसे लोक सकाळूनच वंदन करून गेलेत. तरी पण या टायमाला भरपूर तिथं होते, पब्लिक जास्त होती. पब्लिकमुळं थोडंसं.